हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दिवसाची सुरुवात झालेली होती. सकाळची सगळी कामे मी आवरून घेतलेली होती आणि जीविकासुद्धा स्कूलला गेलेली होती. तर ती गेल्यानंतर मग माझी सगळी कामे आवरूनच होतात, कारण की जोपर्यंत ती जात असते तोपर्यंत एक 8:30चा टायमिंग झालेला असतो आणि सकाळी लवकर उठल्यानंतर कामेसुद्धा भरपूर होतात आणि लवकर होतात. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं आता ती गेलेली आहे तर चला जी काही बाकीची कामे आहेत क्लिनिंगची तर ती करून घ्यावीत, कारण की मग ती नसली ना की माझी भरपूर कामे आवरून होतात आणि जर मग ती असली की तिचं मध्ये सतत चालू असतं, लुडबुड करणं तिचं चालू असतं. तर इथे बघा मी सोफ्याचे जे कवर आहे तर ते बदलून घेणार होते, कारण की बरेच दिवस झालं हे काही मी धुतलेले नव्हते. आणि हा सोफ्याचा जो वरचा कवर आहे ना तर तो म्हणजे मला धुवायचा आहे, पण मला असा प्रश्न पडतो की जर तो धुतला तर मग तो जर बसेल का नाही, त्या परत जो स्पंज असतो गादीचा तर त्याला तो बसेल का नाही असं मला सतत वाटत असतं. तर म्हणून मग मी तो काही धुतलेला नाही. फक्त जे बेडशीटचे कवर आहेत जे मी घेतलेले होते तर ते खराब होऊ नये म्हणून मी त्यावरती टाकत असते, कारण की लहान मुलं घरात असले की बघा त्यांचं सतत सोफ्यावरती येणं जाणं चालू असतं, पाय वगैरे त्यांचे खराब झालेले असतात. पण मुलांचं कसं असतं, आले की लगेच सोफ्यावरतीच येऊन बसतात. तर मग त्याच्यामुळे मग मी ते काही कवर जे आहे ते त्याच्यावरतीच ठेवलेले आहेत, बेडशीटचे कवर आहेत ते. तर म्हणून मग म्हटलं की आता ती नाही आहे तर तोपर्यंत व्यवस्थित सगळं असं क्लिनिंग करून घ्यावं. आणि सकाळी लवकर उठले की लवकर कामे होतात आणि रिकामा वेळ असतो हा, तर त्या रिकाम्या वेळेत मग मी ही अशी कामे करत असते जेणेकरून माझासुद्धा वेळ जातो आणि कामेसुद्धा घरातली आवरून होतात. तर त्याच्यामुळे मग मी आधी सोफ्यांचे जे बेडशीटचे कवर आहेत तर ते आधी काढून घेते, त्यानंतरनं जे काही असतं खाली वगैरे पडलेलं तर ते व्यवस्थित झाडून घेते, कारण की हे तर काय आपण रोज करू शकत नाही, रोज काही हे जमत नाही अशी कामे, कारण की बाकीची सुद्धा कामे भरपूर असतात. आणि लहान मुलं असले की बघा त्यांचं असं सतत काही ना काहीतरी खाणं चाललेलं असतं किंवा खेळणं चाललेलं असतं आणि मग ते असंच इथं सोफ्यावरती इथे तिथे पडलेलं असतं. तर त्याच्यामुळे मग मी आधी ते व्यवस्थित असं झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतरनं मग पुसूनसुद्धा घेतलं आणि मग नंतरनं पुन्हा आहे तसं सगळं सेट करून ठेवलं, जेणेकरून मग मला फरशासुद्धा क्लीन करायच्या होत्या. म्हणून मग म्हटलं आधी हे क्लीन करावं, म्हणजे जो काही कचरा वगैरे असेल तर तो व्यवस्थित झाडून वगैरे जाईल आणि फरशासुद्धा क्लीन होतील. तर इथे जीविकाची खेळणी होती तर ती सगळी मी व्यवस्थित भरून आतमध्ये नेऊन ठेवली आणि आता ती आली ना की पुन्हा बघा दुपारी परत तिथे सगळं बाहेर काढते आणि सकाळ झाली की मी पुन्हा आतमध्ये नेऊन ठेवते. असं माझा रोजचा दिनक्रम चालूच असतो. आणि इथे ती शो बघत होती, कॉमेडी शो. तर नाश्ता करताना तिला हा शो बघायला खूप आवडतं, तर तिच्यामुळे मला सुद्धा सवय लागलेली आहे हा शो बघण्याची. आणि आता ती गेलेली आहे तरीसुद्धा मी तो शो बघतच होते आणि खूप छान शो असतो हा, कॉमेडी शो असतो.
कुकिंगचा, भारती सिंगचा. तर मला तर खूप आवडते ती, खूप छान कॉमेडी करते ती. तर कोणाकोणाला तिची कॉमेडी आवडते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि माझं तर फेवरेट सिरियल झालेली आहे आता सध्या सकाळची ती. आणि इथे बघू शकता तुम्ही झाडू मारतानासुद्धा मी स्माईल करत होते तर TV बघता बघता. आणि सकाळी सकाळी असं हसायला वगैरे भेटलं ना खूप छान वाटतं. आणि म्हणजे सतत सर्वांनी हसतच राहावं, जेणेकरून असं म्हणतात की सतत हसल्याने आयुष्य आपलं वाढतं असं म्हणतात. तर किती खरं आहे काय माहिती, पण सकाळी सकाळी मी जर आता कॉमेडी शो जास्त बघणं पसंत करते सिरियल बघण्यापेक्षा, डेली सोप बघण्यापेक्षा. तर आता एकीकडे माझं TV बघणंसुद्धा चालू होतं, दुसरीकडे कामंसुद्धा चालू होती आणि रिकामा वेळ होता. तर मग म्हटलं चला आज हे उरकून घेऊयात, कारण की रोज थोडं थोडं केलं की मग एक दिवस पूर्ण घर जे आहे ते क्लीन होतं. जास्त दिवस नाही क्लिनिंग म्हणजे तसंच राहते घर साफ, थोडंफार आपलं रोजचं तर चालूच असतं. पण एक 8 दिवस 10 दिवस झालं की पुन्हा आहे त्याच जागेवरती घराची जी क्लिनिंग आहे ती येतेच येते. पण तरीसुद्धा आता रोज थोडंफार थोडंफार केलं तरीसुद्धा व्यवस्थित दिसलं, घर छान दिसलं की मन प्रसन्न होतं. आणि बाहेरून येणाऱ्यांनासुद्धा आपल्या घरात आल्यानंतर असं फ्रेश फील झालं पाहिजे, जेणेकरून त्यांचंसुद्धा मन प्रसन्न झालं पाहिजे जेव्हा ते आपल्या घरात एंटर करतात. आणि त्यांच्याबरोबरच आपल्या जे घरातले मेंबर्स आहेत तर त्यांनासुद्धा व्यवस्थित असं फील झालं पाहिजे. तर त्यासाठी ही व्यवस्थित अशी डस्टिंग वगैरे करून घेणं किंवा आपलं घर क्लीन करून ठेवणं ही प्रत्येक गृहिणीची जबाबदारी असते. आणि मला असं वाटतं की प्रत्येकजण आपली जबाबदारी ही व्यवस्थित पार पाडत असतात. दिवसभर गृहिणींची सुद्धा अशीच कामे असतात. तर आता मी व्यवस्थित असं सगळं डस्टिंग वगैरे करून घेतलं, फर्निचर जे आहे ते व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण कितीही क्लिनिंग केली तरीसुद्धा जर खिडक्या उघड्या असतील ना बघा तुमच्या जाळीच्या जरी तुम्ही ठेवल्या तरीसुद्धा धूळ ही येतेच येते. आणि आमच्या इकडे तर पूर्ण ओपन स्पेस आहे, तर त्याच्यामुळे तर भरपूर अशी धूळ येतच असते घरामध्ये. तुम्ही दररोज जरी डस्टिंग केलं ना तरीसुद्धा धूळ ही येतेच येते. कितीही तुम्ही क्लीन करायचा प्रयत्न करा तरीसुद्धा धूळ ही येतेच येते. आता इथे त्यानंतर मग मी बाहेरचं क्लिनिंग वगैरे झालेलं होतं, फरशा पुसून झालेल्या होत्या. तर मग इथे मी काल दळण टाकलेलं होतं गिरणीमध्ये. तर आता मला हरभऱ्याची डाळ आहे तर त्याचं पीठ करून ठेवायचं होतं, बेसन पीठ. जर तुम्ही माझे जुने व्हिडिओज पाहिलेले असतील तर तुम्हाला माहीत असेल की मी डाळ ही घरीच करते. तर आता डीमार्टमधून सामान मी भरलेलं होतं बरेच दिवस झालं आणि जी पहिली डाळ होती तर तिचं पीठ करून ठेवलेलं होतं, ते शिल्लक होतं. म्हणून मग मी आता जी दुसरी डाळ आहे तर ती करायला घेतलेली होती, कारण की पहिलं पीठ जे शिल्लक होतं तेच मी यूज केलं. आणि आता ते संपल्यानंतर ना इथे आता मी दुसरी जी डाळ आहे ती टाकणार आहे. तर त्यासाठी व्यवस्थित आधी जे दळण केलेलं होतं ते क्लीन करून घेतलं आणि त्यानंतरच मग आता मी डाळ जी आहे ती टाकणार आहे. तर असं माझं काम चालू होतं दुपारचं. आणि एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही कुठे राहता म्हणून किंवा तुमचं गाव कोणतं आहे. तर आम्ही पुण्यामध्येच राहतो आणि मी म्हणजे प्रॉपर ॲड्रेस नाही सांगू शकत, पण आम्ही पुण्यामध्येच राहतो. तर आता इथे बघा मी जी डाळ आहे ना तर ती मी स्वच्छ अशी निसून वगैरे घेतलेली आहे किंवा खडे वगैरे काय असतील तर ते शक्यतो नसतात, पण तरीसुद्धा आपण क्लीन करून घ्यायचं एकदा. तर ती आता यामध्ये बघा मी 2 ते 2.25 किलो जी डाळ आहे तर ती यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आणि इथे बघा वरती अशी इन्फॉर्मेशन दिलेली असते की तुम्ही गहू टाकलं किंवा बाजरी जर तुम्ही यामध्ये टाकली तर किती जाळी वापरायची काय, तर यामध्ये सगळं दिलेलं आहे. जसं की बघा आता मी ते हरभरा डाळ घेतलेली आहे, तर जाळी नंबर 3 ही मला यूज करायची आहे. आणि जर तुमचं गहू, चणा डाळ किंवा काही जर असेल तर तुम्हाला 2 मोडवरती बटन ठेवायचं आहे, म्हणजे गव्हावरती ठेवायचं आहे. तर इथे बघा खाली जे आहे तर त्यांनी तिथे ऑप्शनसुद्धा दिलेले असतात, बटन कशावरती आपल्याला करून ठेवायचं आहे ते. जसं की आता इथे बघा गहू आणि बाजरी आहे, तर आता मी चणा डाळ टाकलेली आहे त्यामुळे मी गहूच्या मोडवरती ठेवणार आहे. तर जोपर्यंत तिकडं माझे बेसन पीठ करून होते डाळीचं, तर तोपर्यंत इकडे मी जीविकाचे जी कपडे आहेत ती व्यवस्थित अशी सेट करून ठेवते, कारण की तिचे जे डेली यूजचे कपडे असतात स्कूलचे किंवा मग जे ती डेली वेअरमध्ये यूज करते तर ते मी एका बास्केटमध्ये अशी भरून ठेवते, जेणेकरून जर तिला चेंज वगैरे करायचं म्हटलं रोज घरी आल्यावरती तर ती पटकन घेऊ शकते. आणि कपाटात जर ठेवायचं म्हटलं तर मग जागासुद्धा नाही आहे आणि मग ती एक ड्रेस जर काढायला गेली तर ती सगळीच कपडे खाली घेते, तर त्याच्यामुळे मग मी असं ठेवलेलं आहे. आणि जे तिचे चांगले कपडे आहेत तर ते जे ती यूज करते रोज तर ते मी एका साईडला ठेवलेले आहेत. आणि ज्या पॅन्ट्स वगैरे आहेत तर त्यांचे कलर वगैरे उडालेले असतात किंवा मग ते थोडेसे खराब झालेले असतात किंवा मग हाईटला कमी पडतात, कारण की मुलींची हाईट ही पटकन वाढते आणि खूप वाढते. तिची तर हाईट एकदम फास्टच वाढायला लागली आहे आत्ता तर. आणि त्याच्यामुळे काय होतं, तिची हाईट वाढली की तिला कपडे छोटे पडतात. तर त्याच्यामुळे मग मम्मीच्या इथे तिच्याच एजची एक मुलगी आहे तर ती तिचे कपडे वेअर करते. तर त्याच्यामुळे मग मी जे काही कपडे तिला नाही लागणार आहेत तर ते सुद्धा मी एका साईडला काढून ठेवते, जेणेकरून मग ती ते यूज करेल. कारण की हे घरात ठेवून ठेवून पण काय ते खराबच होणार आहे, तर त्यापेक्षा कोणीतरी ते यूज करत असेल तर मग त्या चांगलंच आहे. तर त्यासाठी मग मी दरवेळेस म्हणजे मी असंच करते, जेवढे पण तिचे कपडे आहेत ना तर ती सगळी मी तिकडेच माझ्या मम्मीकडेच देत असते. तर आता तिचे कपडे वगैरे सेट करून घेतले. त्यानंतर ना आता तिच्या बुक्स आलेल्या होत्या नवीन, तर त्यासाठी मी तिच्यासाठी सेपरेट कप्पा करून ठेवत होते एक, की जेणेकरून जर तिला काही हवं असेल तर ती पटकन जाऊन घेऊ शकेल. आणि ज्या जुन्या बुक्स वगैरे होत्या तर त्या साईडला मी काढून ठेवल्या. तर आता जुन्या बुक्सचं काय करावं ते मला समजेना, कारण की पहिले तर आपण लहान असताना यूज करत होतो दुसऱ्यांच्या बुक्स, पण आता आता तसं काही चालत नाही. मेन म्हणजे मुलं पण नाही घेत आणि स्कूलमध्ये सुद्धा तसं अलाउड नाही आहे जुने बुक्स वगैरे यूज करणे, कारण की त्याच्यामध्ये त्यांना रायटिंग वगैरे पण भरपूर असतं. तर त्याच्यामुळे मग आता म्हटलं बघूयात काय करावं त्याचं. तर त्याच्यामुळे मग मी ते साईडला काढून ठेवले आणि जो कम्प्युटरचा टेबल होता तर तो व्यवस्थित असा क्लीन करून घेतला.
आणि त्यानंतर मग आता दुपारच्या जेवणाची वेळ तर झालेलीच होती, पण आता म्हटलं चला फक्त आता यांचं जे कबड होतं जीविकाच्या पप्पांचं, तर ते आधी मी क्लीन करून घेणार होते, कारण की बरेच दिवस झालं तर माझं चाललेलं होतं की करायचं करायचं, पण कामामध्ये आले की ते राहून जायचं. आणि मग म्हटलं आज लक्षात आले तर ते आधी व्यवस्थित करून घ्यावं. आणि तर त्यांची इस्त्रीचे कपडेसुद्धा मला प्रेससाठी द्यायची होती बाहेर, तर मग म्हटलं त्यानिमित्ताने का होईना पण हे व्यवस्थित असं सगळं मी क्लीन करून घेते. तर जे काही इस्त्रीचे कपडे होते, शर्ट्स होते, तर ते मी साईडला काढून ठेवले. त्यानंतर ज्या काही जीन्स असतात किंवा ट्रॅक पॅन्ट्स असतात, टी शर्ट्स, तर हे सगळं मी व्यवस्थित असं सेट करून घेतलं जेणेकरून इझी जाईल. तर त्यासाठी मग मी सगळं व्यवस्थित ठेवलं आणि जे कपडे नाही लागत आहे तर ते मी व्यवस्थित असे ह्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवून दिले. आणि एक कमेंट होती की तुमचा किचन कट्टा आहे तो किती फुटाचा आहे. तर आता घर बांधलेली जवळजवळ 9 वर्ष होत आलेली आहेत आमच्या घराला, तर त्याच्यामुळे मला नाही सांगता येणार की किती फुटाचा किचन कट्टा आहे. तर बरेच दिवस झाला मी म्हणत होते की मी उत्तर देईल, तर आता माझ्या लक्षात आलं, मग म्हटलं चला व्हिडिओ थ्रूच आपण उत्तर देऊयात. आणि बऱ्याचशा ताईंची कमेंटसुद्धा छान असतात की त्यांना व्हिडिओज आवडतात किंवा व्लॉग आवडतात, तर त्यासाठी खरंच thank you so much की तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडतात आणि तुम्ही सबस्क्राईबसुद्धा केलेलं आहे, तर खरंच त्याबद्दल thank you. आणि एका ताईंची कमेंट अशी होती की ताई तुम्ही व्हॉइस ओव्हर करताना रीडिंग करता का? तर रीडिंग करता का म्हणजे मला असं म्हणायचं होतं की जे मी रोजची कामं करते तर त्याचविषयी मी बोलते, तर त्याच्यामुळे रीडिंग वगैरे करायचा असा काही संबंधच येत नाही, कारण की मला माहिती आहे ही माझी कामं आहेत आणि ती मी स्वतः केलेली आहेत. तर तेच मला सांगायचं आहे की मी कोणती कामे केली आहेत आणि कशी केली आहेत. तर मला नाही वाटत की त्याच्यात रीडिंगची काही गरज आहे. तर मी असंच बोलत असते, जसं मी आत्ता बोलत आहे तसंच मी बोलत असते नेहमी, आणि मी रीडिंग वगैरे काही करत नाही. आणि इथे तर माझी कामं चालू होती, तर आई आल्या होत्या इथे आणि त्या मला म्हणत होत्या की कशाला एवढा पसारा काढतेस, थोडासा आराम कर, कशाला लगेच उरकायला सुरुवात करतेस, आता एवढं केलेलं आहे ना. तर असं त्या मला सांगत होत्या की थोडंसं रिलॅक्स कर, कशाला बसली उरकत, थोडे दिवस थांब, मग नंतरनं उरक, लगेच एवढी कामं करू नकोस. तर मी म्हटलं नाही, थोडा वेळ आहे तर करून घेते, मग आपण जेवण करूयात. तर असं आमचं चाललेलं होतं आणि त्या माझ्याशी बोलत होत्या. तर बोलता बोलता इकडे बघा मी माझी त्यांचं जे कपाट होतं तर ते सगळं उरकून घेतलं, माझी कामे सगळी मी करून घेतली आणि जे नको लागणारे ड्रेसेस आहेत तर ते मी सगळे एका बॅगमध्ये भरून ठेवले, किंवा मग जे जर्किन्स असतात किंवा शॉल्स असतात जे की आपण थंडीमध्ये यूज करतो तर ते मी सगळं एका बॅगमध्ये भरून ठेवलं. आणि जीविकाची स्कूलची बॅगसुद्धा एक होती मागच्या वर्षीची, तीसुद्धा चांगली होती, पण यावर्षी तिला ती नाही आवडली. ती म्हणत होती मला तो कलर नाही आवडत, मला पिंक कलरचीच बॅग पाहिजे. त्याच्यामुळे मग मी तिला ती डीमार्टमध्ये गेल्यावरती घेतलेली होती. तर जी तिच्या मागच्या वर्षीची बॅग होती तर ती चांगली आहे अजून, म्हणून मग मी आहे तशीच ती ठेवून दिली व्यवस्थित, जेणेकरून जर पुढच्या वर्षी तिला पाहिजेल असेल तर ती यूज करेल.
कारण की बॅग काही खराब झालेली नव्हती, त्याच्यामुळं मग ते ठेवून देण्यात पण व्यवस्थित ठेवली की ती व्यवस्थित ते पुढच्या वर्षीसुद्धा यूज करेल. आणि त्यानंतर मग इथे जे काही इस्त्रीचे शर्ट्स वगैरे होते जे की मी साईडला काढून ठेवलेले होते तर ते मी एका बॅगमध्ये भरले, जेणेकरून उद्या मग ते आल्यानंतर ते घेऊन जातील किंवा मग आई देऊन येतील. आणि असं व्यवस्थित सगळं सेट करून ठेवलं ना की बघा व्यवस्थित छान दिसतं सगळं आणि कामेसुद्धा व्यवस्थित होतात आपली. आणि जे नको लागणारे कपडे आहेत तर ती मी दुसऱ्या बॅगमध्ये भरून ठेवली. तर आता जोपर्यंत माझी ती कामे होत होती तर तोपर्यंत बघा इकडे बेसन पीठसुद्धा माझं तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता हा 5 किलोचा डब्बा आहे आणि मी जी 2 ते 2.25 किलो जी डाळ होती तर तिचं एवढं पीठ झालेलं होतं आणि पीठसुद्धा एकदम छान होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्ही जे दुकानातलं पीठ आणता ते आणि जे तुम्ही घरी करता ते पिठात किती फरक आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूद असं झालेलं आहे पीठ आणि मला तर घरचंच पीठ जास्त आवडतं आणि ते जास्त दिवस जातंसुद्धा. तर आता इथे पीठ वगैरे मी दळून घेतलं, त्यानंतर मग आम्ही जेवण केलं दुपारचं आणि मग मी किचनमध्ये आल्यानंतर सगळी भांडी वगैरे घासून घेतली, ओटा व्यवस्थित असा क्लीन करून घेतला आणि मग मी रिलॅक्स झाले. आता मग इथे बघू शकता तुम्ही मी पूर्ण किचन जो आहे तो सेट करून घेतलेला आहे आणि मला असा किचन पाहायला खूप छान वाटतं आणि मला आवडतो सुद्धा असा किचन क्लीन असलेला पाहायला. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान कमेंट्स करत जा. तर चला तर मग उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी हसत राहा, मजेत राहा.